नमस्कार, आजच्या व्हिडिओत आज आपण एक मॅजिक पावडर तयार करणार आहोत. ही मॅजिक पावडर वापरून आपण आपल्या घरातील तांबे पितळाची भांडी एवढेच नाही तर आजी पणजीच्या आठवणीतील साठवणीतील अगदी मोठमोठी तांबे पितळाची भांडी देखील काही मिनिटात लख्ख करू शकतो. आपल्या देवघरातील देव देखील आपण या पावडरने छान अशी चकाकू शकतो. ही पावडर आपण बनवण्यासाठी अगदी घरगुती साहित्याचा वापर करणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण काय होतं की मार्केटमधून पितांबरी किंवा इतर केमिकलयुक्त पावडर आणतो, परंतु या पावडरमुळे आपले हात काळवंडतात, रखरखीत होतात व आपण ही पावडर देवासाठी देखील वापरू शकत नाही. मग याला पर्याय म्हणून ही पावडर अगदी उत्तम आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण ही पावडर बनवण्यासाठी लिंबाची साल घेतली आहे. आता ही लिंबाची साल मी यापूर्वी जो व्हिडिओ बनवला होता त्यात तीच साल वापरत आहे. तुम्ही आता खराब झालेली लिंबू वापरू शकतात किंवा आपण ज्यावेळेस जास्त प्रमाणात लिंबू वापरतो त्याची साल तुम्ही थोडी थोडी सुकत घालून ती साठवून ठेवू शकतात. आता घेतलेली साल इथे मी मिक्सरला छान अशी दळून घेतली आहे. आता ही साल का दळावी, कारण अशा पद्धतीने ही साल दळून त्याची पेस्ट करून घेतली की अगदी लवकर सुकते, खूप कमी वेळ याला सुकण्यासाठी लागतो. आता तयार झालेली ही साल आपण एका ताटावर छान अशी पातळ त्याचा लेअर देऊन सुकत घालणार आहोत. त्याआधी इथे मी ताटावर एक ॲल्युमिनियम फॉईल अंथरून घेतलं आहे व त्यावर आता आपण पातळ लेअर या लिंबाच्या पेस्टचा देणार आहोत. या पद्धतीने तुम्ही अशा प्लास्टिक देखील वापरू शकतात. ॲल्युमिनियम फॉईलऐवजी प्लास्टिक अंथरून त्यावर ही पेस्ट तुम्ही सुकत घालू शकतात. परंतु ॲल्युमिनियम फॉईल वापरण्यामुळे काय होते की ज्यावेळेस आपण उन्हात ताट ठेवतो त्यावेळेस खालून ॲल्युमिनियम फॉईल देखील अगदी गरम होते, खूप तापते व त्यामुळे याची सुकण्याची प्रक्रिया लवकर होते. त्यामुळे इथे मी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर केला आहे. आता हे ताट मी 2 ते 3 दिवस छान असं उन्हात वाळवून घेणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर अगदी पंख्याखाली देखील 5 ते 6 दिवसात ही पेस्ट छान अशी वाळून तयार होते व घरात सुगंध देखील अगदी लिंबाचा छान येतो. आता इथे 2 ते 3 दिवस झाले आहे, तुम्ही बघू शकतात लिंबू अगदी छान असं सुकलं आहे. कडकडीत असं हे लिंबू सुकल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला दळायचं आहे. पण त्यापूर्वी आता ॲल्युमिनियम फॉईलपासून हे लिंबू आपल्याला सेपरेट करायचं आहे. आता सेपरेट करताना काय होतं की थोडी थोडी फॉईल याला चिकटून राहते. जर तुम्ही प्लास्टिक अंथरलं तर ते अलगद निघून येईल, परंतु फॉईल इथे चिकटले आहे, परंतु काहीच हरकत नाही. आपण हे फक्त भांडे घासण्यासाठी ही पावडर बनवत आहोत, त्यामुळे थोडीशी फॉईल त्याला लागली तरी काही हरकत नाही. आता अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून आपल्याला हे सर्व लिंबाची साल मिक्सरला छान अशी बारीक दळून घ्यायची आहे. दळण्याच्या आधी इथे आपण यात काही वस्तू घालणार आहोत. त्यात आपण सुरुवातीला बेकिंग सोडा घालणार आहोत. इथे मी 4 चमचे बेकिंग सोडा घालून घेत आहे. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल किंवा इनो असेल तर याऐवजी तुम्ही इनोचा देखील वापर करू शकतात. आता इथे 4 चमचे सोडा घालून झाला आहे. त्यानंतर आता 4 चमचे मिठाचा वापर करायचा आहे.
अशा पद्धतीने बरोबरीतच सोडा आणि मीठ घ्या. तुम्ही प्रमाण थोडं वाढवलं तरी काही हरकत नाही, तुमची पावडर ही अतिशय पॉवरफुल तयार होईल. इथे मी 4 चमचा सोडा व 4 चमचे मीठ घालून छान असे ही लिंबाची साल बारीक दळून घेतली आहे. जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी तुम्ही बारीक ही याची पूड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली ही पावडर अगदी बारीक अशी ही दळून तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकतात अगदी 3 साहित्यात ही पावडर तयार होते. आता यानंतर ही पावडर कशी वापरायची व याचा रिझल्ट काय येतो ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता एका ताटात मी तयार केलेली पावडर काढून घेत आहे. इथे बघू शकता तुमच्यासमोर जी पावडर तयार केली आहे तीच मी घेत आहे. आता या ठिकाणी अगदी थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे व स्क्रबर लागणार आहे. एका आता इथे तांब्याचा एक तांब्या मी इथे घेतला आहे. आता यावर भरपूर असे डाग तुम्हाला दिसत असेल. आता स्क्रबरला अगदी थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि अगदी अलगद हाताने हळूहळू आपल्याला यावर चोळत राहायचं आहे. अगदी हळूहळू चोळत राहिलं की तुम्ही इथे बघू शकतात लगेचच डाग निघायला सुरुवात झाली आहे. तुमच्यासमोरच मी हे सर्व काही दाखवत आहे. अतिशय अलगद हाताने चोळलं तरी हे डाग अगदी निघून जातात. तुम्ही आता या स्क्रबरऐवजी तारेचं स्क्रबर घेतलं तर रिझल्ट तुम्हाला अगदी लवकर दिसेल. अशा पद्धतीने अगदी थोडी थोडी पावडर घेत फक्त आपल्याला हे चोळत राहायचं आहे व तुम्ही बघू शकतात हा तांब्या अगदी लख्ख झाला आहे. आता आपण हा तांब्या धुवून घेऊयात. अशा पद्धतीने आणखी थोडा जोर लावला तर यापेक्षा देखील लख्ख होतं. आता ज्यावेळेस तुम्ही हे बेसिनमध्ये किंवा जिथे तुम्ही भांडे घासतात तिथे हे प्रयोग केला तर अगदी त्याचा रिझल्ट छान येतो. आता इथे मी कॅमेरासमोर तुम्हाला अगदी अलगद हाताने दाखवलं तरी तुम्ही याचा रिझल्ट बघू शकतात. काही सेकंदातच अगदी तांब्या हा छान लख्ख झाला आहे. आता इथे बघू शकतात पाणी टाकल्यानंतर ही पावडर अशी रिॲक्ट होते, म्हणजे रिॲक्शन झाल्यामुळे ही प्रोसेस अगदी फास्ट होते. कितीही जुने डाग असले तर भांड्यावरचे अगदी सहज निघतात. इथे आपण फक्त लिंबू, बेकिंग सोडा व मिठाचा वापर करूनच एवढी पॉवरफुल मॅजिक पावडर तयार केली आहे. यानंतर आता देवघरातील देव कसे स्वच्छ करायचे ते मी दाखवणार आहे. इथे मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेतली आहे, जी मी 10-15 दिवस झाले आहे कुठल्याही प्रकारे लिंबाने किंवा दह्याने धुतलेली नाही. आता ही पावडर घेतली आहे व या पावडरच्या साहाय्याने तुम्ही बघू शकतात मी ही फक्त अशी बोटाच्या साहाय्याने चोळत आहे, तरी मूर्ती अगदी चकाचक अशी लख्ख झाली आहे. आपण देवघरातील देव हे कधीही घरातील पितांबरी किंवा इतर केमिकलने स्वच्छ करत नाही, त्यासाठी नेहमी आपण दह्याचा किंवा लिंबाचाच वापर करतो. परंतु प्रत्येक वेळेस दही लिंबू शोधण्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही पावडर करून ठेवली व रोजच्या रोज ही देवांना स्वच्छ करण्यासाठी किंवा स्नान घालण्यासाठी वापरली तर तुमचे देव हे कायमच लख्ख राहतील, चकाकत राहतील. अशा पद्धतीने अगदी सुटसुटीत पद्धतीने ही पावडर करायची आहे व लिंब देखील अगदी सहजतेने उन्हात ठेवले की सुकत राहतात, त्यासाठी वेगळे काही कष्ट लागत नाही. इथे तुम्ही बघू शकतात आपली अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील अगदी स्वच्छ झाली आहे, छान दिसत आहे. अशा पद्धतीने आपले देव व देवाचा तांब्या दोन्हीही मी तुम्हाला तुमच्या समोर छान असे स्वच्छ करून दाखवले आहे. काही मिनिटातच याचा रिझल्ट मिळतो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.